गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. 6 वाजल्यात, मी आता झोपेतनं उठून आलोय, बोलता येत नाही, vlog सुरू करतोय. एक चांगली गोष्ट आहे. शेळीले म्हणून सकाळ सकाळ बाहेर आलोय. म्हणजे एक बोकड आणि एक शिरई. काय बोलता येईना, थंडी वाजायला लागली. चला vlog सुरू करूया.
आम्ही इतकं पळत का आली? थंडी लय वाज.
मला बारीक बारीक आधी
कुठे गेली ती पिल्लं? आतमध्ये गेली काय? कुठे कर बाहेर घेऊन इकडं.
नाही, ती पेटत एकमेकाला.
दूध येतंय काय त्यांना?
<laughs>
अयो मम्मी, काय गं? अरे बाबा, तुझं डोळ
ते लय काय तांबडा पण लय काय डोळा काय भरले आणि काळा.
होय.
डोळ डोळ काय दिसतच नाही तर डोळ तुझं.
डोळा आहे खरा.
येत आहे पण कुठं आहेत का आला?
गप असतंय.
बाहेर सोड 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 बाहेर.
नाही, तोंड फक्त राजांना.
ओ, किती भारी. हाय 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 हाय. काजळ आहे त्याला, काजळ. इतकं मोठं डोळ आहे, डोळ काजळ आहे त्याला.
<laughs>
आपलं कसं डोळ येतं भाऊ, तसं त्याला तेवढंच काजळ आहे.
काय झालं रुक्मे?
लंगडत आलाय, राहती रक्त काढून आलाय.
म्हणजे
इथं राहते रक्त काढून आलाय, आता लंगडत आलाय. जात जाणं म्हणजे ऐकत नाही. पड तू पड.
मी पडून इथं आली रुपये.
पण मग आता त्यांच्यामध्ये भांडणं होणारच ना.
एवढं लागून
ह्याचं रक्त निघलं होतं ना.
हा उगत ना
हवंय का भाऊ?
कुको कितनं निघाले रात्री मग हळद लावली माहिती मी.
माझं कवर चिटकवाय चालू आहे, मोबाईलचा खराब झालाय सगळं. रुक्मे पप्पा कामावून आलेले आहेत.
भुजिया गेले का?
काय
भजी.
भजी घेऊन आलेत.
भज्जा भज्जा भज्जा.
या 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 या.
आम्ही खाली चाललोय, चल गाई.
कोण कोण करायला?
मी भाव गाई आणि मोद्या आणि मोद्या. तर मोद्या पैकी आपलं
अगं ह्याच्या मी पायावर पाय दिला माहिती मोद्याच्या, म्हणून आलं हे मागा लय जोरात पायावर पाय दिला माहिती तुझ्या, मग दिसलंच नाही.
लोक म्हणून आहे.
हां सॉरी म्हणलो की मागाच मी त्याला.
सॉरी म्हणलं की आमच्या मागे येणार नाही. हात दे भाऊ, गाई हात दे, हात दे. बर भाऊ, ये माझ्या मागे. मागे या थांब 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 थांब.
मित्रांनो, आता मी आणि गाई आणि भाग्यश्री असे तिघ जण आलेलो आहे.
आणि चाय चाय मोद्या मोद्या तो आद्या.
चार कोण? मोद्या पण आलो.
हा मोद्या जास्त होतात गेला.
मोद्या गेला तिकडं आतमध्ये. चौघ जण आहोत आम्ही. मम्मी कणसं द्यायला लागले खायची, जी की वल्ली नाही आहेत, म्हणजे वल्ले आहेत.
थांब मी आली.
जा बाळा घेऊन या. चपल्या आहेत.
आता डबल जायचं नाही, डबल ठेवून यायचं. नाही नाही, इथं खेळूया मग जाऊया, है ना बा?
खेळणार आहे का?
हा इथं कणसच खेळतो आम्ही दोघी. हेच त्यांच्या
ए मम्मी वाळलेलेच आहेत की का?
नाही इथं जाय जाय वाहिलेली ही एकदम ओखी नाही ती वाहिली.
हा
ही थांब, ही कुठं इथं ठेवू का?
चल बाळा ठेवून येऊया. चल
ठेवून येऊया का? तुम्ही इथंच थांबता का? मी लगेच ठेवून आले.
चल, मी पण येतो.
गाई थांबते का?
गाय चल. आता आम्ही घरी जात आहोत मित्रांनो. आता मी घरी आलेलो आहे आणि बाग हे कर की तुला व्हिडिओ मध्ये यायचं असतं म्हणून काही करते. हा आली व्हिडिओ मध्ये. ओके,
नाही आली. बघा
ए ते येताय करू नका. आधी ते इथे फाटाय आहे.
होय भाऊ बघ
तर तिला पण व्हिडिओ मध्ये यायचं म्हणून ती बोलते.
माझा इंजेक्शन दिले काय करत आहे?
इंजेक्शन दिले का?
10 युनिट पोरगी.
शांती वा, शांती वा.
हो बाजूया तुम्ही बाजूया बोया ना हो बाजूया बानिया पोळी.
गाय बॉक्सिंगचे इंजेक्शन दिले. तू कोण ग मला सांगू?
मोठी इंजेक्शन आहे तुझ्या ना हाय का?
होय गाय नाही ग. काय तू पोरे डावी नाकटावी
जातो काय उद्या खचा खचा खचा.
खचा खचा खचा. ए हे दगड आहे ती ना, दगड टाकले.
ए त्या दैवाजाव त्या दैवाजाव मागच्या दैवाजाव हान मग समाज चप्पल हाणून घाला मागच्या बोया घेतल्या नाही.
हा गेली पळाली पुढे.
कुठे घेऊन चालली ग?
भाऊ काय म्हणतो ही
काय म्हणते?
मग का घेतोय चालले घरी.
इथं इथं सोडवा, इकडे इकडे घेऊन, इकडे घेऊन या. बस इथं.
थांब आजीची बहीण ही मुलगा आहे.
काय रे? हा
भाऊ.
काय?
अरे बाबा, हिच्यात अवसनच नाही भाऊ.
होय.
ही दूध प्यायला, हिनं नाहीच पिली.
होय.
बघ बघ की ही असं खेळते ना, ही बघ.
हा.
दुधू, तुझा पाय दुधू आहे आमचा. ई काय झालं? ओयो, हा जतले वज.
काहीच नाही दोघात पण माझं.
<laughs>
चिवडायच नाही ग ह्याला, हिच्या अंगात अवसान इकडे आधी.
काय का? हा.
ती दोन, ही दोन, ह्याचा फोटो काढ.
बोकड प्यायलंय बोक.
काय अरे पोरा, तुझ्या बहिणीला ते पाजत दा. तूच पे तिचं. ही कार पेते कार. दोघं बी मुक्का घेतोय बघ ती.
मध्या तुझ्यासोबत खेळायला कोण आले बघ. हे दोन पाहुणे आहेत आपल्या घरी. आज आले दोन पाहुणे. मध्या खाऊ नको त्यांना.
आमच्याकडे रॉकेट आलेले आहे, तुम्ही पाहू शकता.
हा.
शाळा इकडं कंसाकडे पळते, कंचे यालाकडे पळते, ह्यांच्याकडे हिंदीकडे पळते. त्या कुणी पळायचं मी ग?
तू एका जागेवर सगळी करायची ना.
आणि मम्मी,
एका जाग्यात संधी केली ना, तिकडे गेली की इकडे येते, इकडे गेली का इकडे एक जाते ती.
मम्मी नवी आहे ना, नवी सीन सकाळी यायलेले. इकडे आली मकावर पळते, तिकडे आली मका.
टोक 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 मका मका गेली. तिला तिला हान घर मेन आणून इथं बांध तिला अगोदर इथं.
ले खाल्ले तिनं मका.
हा, बांध बांध धर तिला, नुसते तर आणू नको का.
कशामुळे बा काय सांगायला लागले मम्मीला? होय का?
बघ की भाऊ, इथं मी आहे ना.
इकडं बोलून तर इकडं बघून तर बोल.
बघ की भाऊ इकडं.
पडली <laughs> पडली. लागले का?
कसे काय? हा.
उठ उठ उठ.
कसे काय लाकडात गुतले? हा, पत्र बसलं असता की.
उठ इकडे इकडे. बा रडू नको, रडू नको. नाही लागलं, दाखव. लागलं होय.
आता पडली. हा, पडली ना तिथं शरडांच्यात. नाही काय, नाही काय.
मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल ते लाईक करा, चॅनल नवीन असेल ते सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
भीती वाटते. भीती वाटते. हा, घ्या रे आम्हाला पण म्हणा.
किती आलं फक्त घ्यायचं?
निकाल.